कुळस्वामी ज्योतिर्लिंगाच्या नावानं
बरोबर. आज धोंडराज महाराजांच्या आशीर्वादानं आपल्या पलूस नगर परिषदेच्या प्रभाग नंबर दोनच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना काकी बापूसाहेब येसुगडे, त्याचबरोबर आमचे प्रभाग नंबर दोनचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेश बबन पाटील, त्याचबरोबर प्रभाग नंबर दोनच्या दुसऱ्या महिला उमेदवार आमच्या सौ बहिणा कुंडलिक वारे या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज या प्रभागातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नारायणदादा निकम, पिंटूभाऊ माळी, आमचे कुस्ती कमिटीचे श्रावण सोमवार कुस्तीचे अध्यक्ष अनिकेत भैया मोरे, त्याचबरोबर पिंटूभाऊ मोरे, आमचे बुवा घोरपडे, या ठिकाणी ह्या प्रभागातील सर्व मंडळी, आमचे दिलीप भाऊ सदामते, आमचे सागर सदामते, प्रशांत प्रशांत सदामते, त्याचबरोबर या प्रभाग आमचे निवृत्तीभाऊ कांबळे, त्यानंतर आमचे बापू कांबळे, मिलिंद बापू कांबळे, या सर्व मधुकाका पवार, राहुल पवार, आता सगळ्यांची नावं घेत नाही, सर्वजण आमची या प्रभागामधील बापूंच्यावर प्रेम करणारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व पदाधिकारी मंडळी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या प्रभागाचा आमचा निवडणुकी या सॉरी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि या सर्वांनी सर्वांना धोंडराज महाराज या ठिकाणी नक्की आशीर्वाद देतील आणि या पलूस नगर परिषदेच्या परिवर्तनाची सुरुवात आज निश्चित या धोंडराज महाराजांच्या आशीर्वादानं प्रभाग नंबर दोन मधून या ठिकाणी होते, एवढे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार. आज धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक दोन मधून आम्ही प्रचाराचा नारळ फोडत आहे आणि बापूंचं स्वप्नातलं जे पलूसचं जो विकास करायचा त्याचं त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद असावा. जसं बापूंना सहकार्य केलं, निलेश भैयांना केलं, तसं आम्हा सर्वांना करा, हे तुमच्याजवळ सांगणं.
मागासवर्गीय एस सी महिला आमच्या मूर्ती लहान असली तर कीर्तिमान आहे असा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळं कुंडलिक वाऱ्याची मंडळी आहे, तर आम्ही प्रामाणिकपणानं जीवाची रान करून आम्ही आमच्या वार्डातल्या दोन्ही सीटा, सॉरी आमच्या काकी तिन्ही सीटा आम्ही फायनल मध्ये आणणार, त्याशिवाय आम्ही धीर सोडणार नाही, एवढा गो करतो.
या ठिकाणी मी आमचे बापूसाहेब देसगुडे यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज मी प्रभाग क्रमांक दोन च्या प्रचाराच्या मुहूर्तावर नारळ फोडून सद्गुरू श्री धोंडराज महाराज यांचा आशीर्वाद घेऊन मी प्रचाराचा आरंभ करतोय. माझ्यासोबत आमच्या वारे वहिनी आणि आमच्या काकी आहेत.
कुळस्वामी ज्योतिर्लिंगाच्या नावानं.
जय श्रीराम.